नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपली दहावीची परीक्षा सुरू झालेली आहे आणि 1 मार्चला आपल्याला पेपरलाही जायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, या पेपरच्या अनुषंगाने एक व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच अपलोड केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला डायलॉग रायटिंग सांगितलेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर आजसुद्धा मी तुम्हाला अशीच एक सोपी पद्धत सांगणार आहे. सेक्शन 6वर तुमचा जो सेक्शन 6 आहे त्याच्यामध्ये translation हा 5 मार्काचा एक प्रश्न तुम्हाला येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूयात अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओमध्ये आज आपल्याला कुठले प्रश्न बघायला मिळणार आहेत ते. विद्यार्थ्यांनो, हे जे आहे ते सेक्शन 6 आहे, 5 मार्कासाठी प्रश्न 7 तुम्हाला translation वर विचारलेला आहे. आणि translation म्हणजे जे आपली बोली भाषा आहे, जे दररोज आपण दैनंदिन जीवनामध्ये ज्या भाषेचा उपयोग करतो त्याच भाषेवर आधारित हा प्रश्न आहे आणि अगदीच सोपा प्रश्न आहे ज्याचे तुम्हाला मार्क्स आउट ऑफ मिळणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, प्रश्न काय विचारला जातो बघा, translate the following words into your medium of instruction any 4. तुम्हाला 6 वर्ड्स दिलेले असतील आणि त्या वर्ड्समधील 4 वर्ड्स तुम्हाला आपल्या मराठी भाषेमध्ये लिहायचे आहेत. तर बघा, इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट म्हणजे काय, महत्त्वाचे. हे वर्ड्स एवढे सोपे असतात की आपल्या नेहमीच्या वापरामधील असतात, फक्त आपल्याला शब्दाची माहिती, आपल्याकडे शब्दसाठा कमी असल्यामुळे मग हे आपला प्रॉब्लेम होतो. त्याच्यानंतर सक्सेस, सक्सेस म्हणजे काय, यश. पॅरेंट्स म्हणजे पालक. इमॅजिन कल्पना करणे, आपली कल्पनाशक्ती, प्रत्येकाची कल्पना शक्ती करण्याची पावर असते. रूट, रूट म्हणजे काय, मार्ग. विद्यार्थ्यांनो, वे हा सुद्धा त्याचा एक वर्ड्स आहे. रिफ्यूज म्हणजे काय, नाकारणे. तर यामध्ये तुम्हाला या पद्धतीने प्रश्न सोडवायचे आहेत, यासाठी तुम्हाला 2 मार्क्स दिलेले असतात. त्याच्यानंतर बघा, translate the following sentences into your medium of instruction any 2. आता इथे तुम्हाला 4 सेंटेन्स दिलेले असतात आणि याच्यातून तुम्हाला काय करायचं असतंय, एनी 2 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. बघा, पहिलं काय दिले, I saw something horrible. I saw, बघा आता इथंच आहे आपल्याला सीचं पास्ट टेन्स आलेलं आहे. बघा आता I saw something, मी काहीतरी पाहिले. हॉरिबल म्हणजे कसं आहे, भयानक. मी काहीतरी भयानक पाहिले, मी काहीतरी भयानक पाहिले. विद्यार्थ्यांनो, काय असतं याच्यामध्ये तुम्हाला एखादा दुसऱ्या शब्दाचा जरी अर्थ माहीत असला तर तुम्ही त्याची लाईन तयार करू शकता किंवा एक वाक्य तुम्ही तयार करू शकता. अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त प्रकारे मार्क्स देऊन जाणारा आहे. कुकिंग is a science, जेवण बनवणे ही एक कला आहे.
जेवण बनवणे ही कला आहे. प्रत्येकाची काही ना काहीतरी कला असते, प्रत्येकाच्या अंगामध्ये कुठला तरी एक गुण असतो, एक कला असते. Make a study time table. तुम्हाला काय करायचंय, मेक म्हणजे बनवणे आणि हे तर खूप सोपं वाक्य आलेलं आहे बघा. Make a study time table. अभ्यासाची वेळ ठरवा, अभ्यासाची वेळ ठरवा. आणि शेवटचं आहे बघा विद्यार्थ्यांनो, He spoke most impressively. तो खूप प्रभावी बोलला, तो खूप प्रभावी बोलला म्हणजे एखाद्याच्या बोलण्याने आपण खूप इम्प्रेस होत असतो किंवा एखाद्याच्या बोलण्यामध्ये आपल्याला खूप काहीतरी ताकद वाटत असते, की नाही. तो खूप प्रभावी बोलला. बघूयात विद्यार्थ्यांनो, आता हे ए आणि बी, तर सी मध्ये आपल्याला कुठला प्रश्न विचारलेला आहे तो बघूयात विद्यार्थ्यांनो. C question, translate the following proverbs into your medium of instruction, any one. याच्यामध्ये हा प्रश्न पूर्ण आपल्या मराठी भाषेवरच डिपेंड आहे. याच्यामध्ये सगळ्या वर्ड्स असतील, सेंटेन्सेस दिलेले असतील, म्हणी दिलेल्या असतील, याच्यामध्ये आपल्याला त्याचं मराठी translate करायचं आहे. इथं सुद्धा म्हण दिलेले आहेत दोन, त्यापैकी एक म्हणीचं आपल्याला मराठी translate करायचं आहे. Service to man is service to God. किती सोपं आहे बघा हे. तर काय म्हणतं हे, सर्व्हिस टू मॅन म्हणजे जनसेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा, हीच ईश्वर सेवा. त्याच्यानंतरची जी प्रोव्हर्ब्स दिलेली आहे बघा, as you sow so shall you reap. जसे पेराल तसेच उगवेल, जसे पेराल तसे उगवेल किंवा पेराल तेच उगवेल, अशा पद्धतीने. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दहावीच्या अतिशय महत्त्वाच्या टॉपिकवरच एक व्हिडिओ बनवणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला लेटर रायटिंग करायचं कसं अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर अधिक उशीर न करता मी तोही व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. भेटूयात आपण त्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.